नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी जयश्री आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. अरे चेंज, आज सकाळी बाहेर पाऊस पडत नाही. 3 दिवस सलग पाऊस चालू होता आणि आज टडा फायनली पाऊस थांबलेला आहे. पण आकाशात ढग आहेत अजून दाटून आलेले. बाय the way, हा दिवा इथे खिडकीत मी काढून ठेवला, कारण आज दीपपूजन आहे आणि एवढाच काय दिवा तो घरात आहे. तर याला घासून पुसून स्वच्छ मी याची पूजा करणार आहे. माझा किती स्वच्छ आवरलेला आहे आज रूम. तिकडे टेबल नका बघू, टेबलवर थोडा पसारा आहे. पितळेचा दिवा आहे आणि घासण्यासाठी इकडे तर हाताने भांडे कोणी घासतच नाही, इकडे डिशवॉशरमध्येच भांडे घासतात आणि डिशवॉशरचे टॅब मिळतात. तर दिवा घासण्यासाठी ही सकाळी पितांबरी मी बाहेर काढून ठेवली. आणि आज लंचमध्ये मला नूडल खायचं प्रचंड मन झालं, तर काल मी नूडल आणले होते, कुठे गेल्या? ओके, हां इकडे. तर या नवीन काहीतरी नूडल मी आज ट्राय करणार आहे. तर चला तुम्हाला घेऊन जाते खाली किचनमध्ये. सडन चेंज इन प्लॅन, हे 2 पोर्शन असं दिलं आहे, मी आत्ता बघितलं ते. तर सचिन घरी नाही आहे आणि मी एकटीच खाणार आहे, तर दुसरं छोटं माझ्याकडे अजून एक आहे, तर हे ठेवून मी ते घेऊन येते. हो, काही ना काहीतरी माझं काम नेहमी वाढत राहतं. तर टडा, हे आहे ते इन्स्टंट नूडल्स. सगळं त्यांनी एकत्रच टाकायला लावलं आहे, तेल मसाला सगळं. ओके, तेल टाकून झालं, मसाला टाकून झाला. मसाला खूपच थोडासा आहे असं वाटत नाही आहे. नूडल्स टाकता येत नाही. ओके, I think एवढ्या नूडल्ससाठी हे एवढं एक कपभर पाणी पुरेसं आहे. आणि मला थोडंसं तूप हवं आहे, मला तूप आवडतं माझ्या नूडल्समध्ये, तर मी ॲड करणार आहे थोडंसं तूप. तर वीज वाया जाऊ नये म्हणून अन्न नेहमी कव्हर करूनच शिजवा. आपले नूडल उकडत आहे तोपर्यंत मी डिनरची तयारी करते. मला स्वयंपाक करायला प्रचंड वेळ लागतो, त्याच्यामुळे मी काय करते, अगोदरच चॉपिंग वगैरे जे काय असेल, म्हणजे भाज्या निवडणे, चॉपिंग करणे, हे अगोदरच करून ठेवते. म्हणजे डिनरसाठी असेल तर दुपारी फ्री वेळामध्ये, आणि जर सकाळीसाठी असेल तर रात्री अगोदर मी तयारी करून ठेवते, जेणेकरून पटापट आवरता माझी कामं. खूपच साधं आहे असं वाटत नाही आहे मला. असं वाटतं आपण त्याच्यामध्ये थोडी कोल्हापुरी चटणी, जी की मला आईंनी कोल्हापूरवरून पाठवली आहे. ओके, तर आज तुम्हाला वेगळी फुलं दाखवते. टडा, ही आहे तिकडे. या फुलांचं नाव अजून मला माहिती नाही, पण आपल्याकडे जशी जास्वंदाची फुलं असतात ना, त्याच प्रकारामध्ये फुलं आहेत आणि यांचा रंग असा एकदम पर्पल लव्हेंडर कलर आहे. आणि ही इकडे माझी आवडती टडा फॉल्स सनफ्लावर किंवा ऑक्साय सनफ्लावर. आणि आज पाऊस तर नाही आहे, पण ऊन पण नाही आहे आणि किती छान दिसतंय. चला, आपला गॅस चालू आहे आणि ॲज I told you की इकडे सगळंच खूप महाग आहे. तर ओके, आपल्या नूडल्स तयार झालेले आहेत. आणि कोण आलंय बघा खाली. काय हवं तुला? काय पाहिजे? काय हवंय? आत्ता आली, सकाळपासून कुठे फिरत होती काय माहिती. कुठे फिरत होती तू लुलू? कुठे फिरत होती? आता भूक लागली, आता भूक लागली म्हणून आली ना. चला, गार्डनमध्ये आपण नूडल्स खाणार आहोत. आणि हे बघा इकडे, तुझ्यासाठी नाही आहे, तुझं नाही आहे पिल्लू, ते माझं आहे बेटा, तुझं नाही आहे. नो ना बेटा, अशी काय करतेस आज? लुलूला वाटते तिच्यासाठी काहीतरी आणलंय. तुझं नाही आहे पिल्लू, तुझं जेवण झालं ना? बघू टेस्ट करून ना. टाडा, <laughs> कशी बघते बघा. मस्त. छान लागतात. म्हणजे जेव्हा तुमचा स्वयंपाकाचा मूड नसतो तेव्हा असं काहीतरी, आणि तुम्ही एकटे असल्या स्पेशली, मी एकटी असेल तर मला बिलकुल स्वयंपाक करायचा मन करत नाही, तर पटकन अशी भूक लागते तेव्हा छान आहे त्याच्यासाठी. आणि याच्यामध्ये मी आमची कोल्हापुरी चटणी टाकली, त्याच्यामुळे याची टेस्ट अजून एनहॅन्स झाली. नाही तर खूप साधं लागलं असतं कदाचित. आणि मला एवढं साधं खायला बिलकुल आवडत नाही, मला खूप चटपटीत खायला आवडतं. दिवा मी वरतीच विसरून आलेले आणि टडा, हा तांब्याचा ग्लास पण मी घासून घेते आता लागलीच. पितांबरी.
मला काही करताना काही लागणार नाही किंवा अशक्य आहे ते. संध्याकाळचे 5:45 झाले आणि माझं क्लासेस अजून चालू आहे. एक 15 मिनिटाचा ब्रेक भेटला आहे. त्या ब्रेकमध्ये मी पटकन माझ्यासाठी कडक असा चहा बनवणार आहे. हा माझा आवडता स्वित्झर्लंडचा कप आहे. मी चहा, coffee, hot chocolate, hot chocolate पण मला प्रचंड आवडतं, ते मी याच कपमध्ये पिते. किती दिवस झाले मी हॉट चॉकलेट नाही पिलेलं आहे. हे इकडे दूध तुम्हाला सुट्टं दूध फार्म साईडलाच भेटतं आणि सुपर मार्केट्समध्ये तुम्हाला असं दूध भेटतं टेट्रा पॅक्समध्ये पॅक केलेलं. घराच्या बाहेर मला निघावंच लागणार आहे कारण दूध संपलं आहे आणि दूध घेण्यासाठी तरी मला बाहेर जावंच लागेल. तर मी तुम्हाला भेटते सुपर मार्केटमध्ये जाताना. आता दूध आणायचं आणि काय ब्रेड घेऊन येऊ. दूध, ब्रेड. मी घातलेला आहे हा ब्लॅक कलरचा स्वेटशर्ट कारण की बाहेर थंडी आहे. आता या वर्षी काय झालं माहिती आहे, म्हणजे या वर्षी आता हिवाळ्यामध्ये तर थंडी वाजणारच आहे, पण यावेळीचा अर्धा उन्हाळाही थंडीतच गेला असं म्हणता येईल. आणि जे की मला बिलकुल आवडत नाही आहे. मला उन्हाळ्यामध्ये छान छान असे कपडे घालून फिरायचं होतं, ना की लेअरिंग करणे, स्वेटर घालून बाहेर फिरणे, हे असं मला बिलकुल करायचं नव्हतं. पण let's see, अजून 2 महिने आहेत. जर 2 महिन्यांमध्ये मस्त कडक छान ऊन पडलं तर अजूनही आहे. I am hopeful की छान ऊन पडावं अजून 2 महिने. थँकफुली आज पाऊस नाही आहे, पण आभाळ आहे, पण छान वाटतंय, मस्त वाटतंय. आता आम्ही जातोय, वॉक पण करतो आणि सुपर मार्केटमध्ये दूध संपलं आहे, ब्रेड संपला आहे आणि अजून 2-4 गोष्टी त्या घेऊन येऊ. करेक्ट.
नाही, वॉलनूस नाही आहे, फक्त बुटेड क्रोसा.
वॉलनूस फ्रूट नाही म्हणजे अवघड आहे.
घ्यायचं बुटेड क्रोसा घेऊ मग, वॉलनूस नाही तर. हा आंबा 1.89ला फक्त हा एवढा एक आंबा आहे, म्हणजे जवळजवळ आपले 190 रुपयांना एक आंबा आहे. घ्यायचा का?
स्टूक आहे. स्टूक म्हणजे पर पीस आहे तो.
स्ट्यूक आहे,
तोतापुरी आंबा आहे.
हा पापरिका मला घ्यायचा आहे, पण एकच घ्यायचा आहे, कारण मला पास्ता टाकण्यासाठी हवा आहे. आणि ते I think कुठलं चांगलं आहे, हा घेऊ. हा छान वाटतोय, मोठा आहे हा. पण हा तुम्हाला असाच बास्केटमध्ये टाकता येत नाही, ही इकडे पिशवी असते. तर बाबा मदत करणार?
ऑलवेज there for बायको.
या एक पुरेसा आहे ना पास्त्यासाठी?
पास आहे आपल्या दोघांना तरी. हा बराच मोठा आहे. खूप मोठा आहे.
हे आहेत अर्धा किलो काजू आणि या अर्धा किलो काजूची किंमत आहे 15 युरो 99 सेंट्स, म्हणजे आपले किती बाबे?
1600 रुपये.
आपले 1600 रुपये. आणि हे अजून एक इकडे हे आहेत आपल्या भुईमुगाच्या शेंगा. तर या पण अर्धा किलोची किंमत आहे 4 युरो 99 सेंट्स, म्हणजे आपले जवळजवळ 500च रुपये. घरी यायला मला 9 वाजले आणि ॲज I told you, मी डिनरची तयारी करून गेले होते. तर फक्त मला परतायचं आहे सगळं आणि तुम्हाला दाखवते. आता 9 वाजलेले आहेत आणि बाहेर टाटा, बाहेर लख्ख प्रकाश आहे. तर उन्हाळ्यामध्ये हे असं असतं, 9:30 10पर्यंत आज कदाचित रात्र होईल. आणि मला प्रचंड आवडते ही गोष्ट उन्हाळ्याची की तुम्ही सूर्यप्रकाशामध्ये तुमचा डिनर करू शकता. आता 15 मिनटात आमचा डिनर तयार झाल्यावरती आम्ही बागेत आमचा डिनर करू आणि तुम्हाला आम्ही भेटू
पुढच्या ब्लॉगमध्ये.
तोपर्यंत जय महाराष्ट्र आणि चूज.
चूज.